ते काळं काळं पिवळं पिवळं काळं तोडा, पिवळं तोडा, ते तिथं.
पिवळं.
हा घ्या, चला या थोडं इकडे घ्या. असंच एक झाड असतं याच टाईपचं, रतनज्योत नावाचं, ते दातावर खूप फायदेशीर असतं. घ्या सर, रेडी. चला बघा, आता हे जे झाड आहे ना, याला आमच्याकडे बिलट एरंड म्हणतात. आपल्याकडे जो एरंड असतो त्या प्रजातीतलंच एक, त्या पद्धतीचं झाड आहे, पण याला बिलट एरंड म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात याला?
जट्रोपा.
जेट्रोफा इंग्लिश मध्ये म्हणतात. तर जेट्रोफाचं याचं बायोडिझेल बनतं. आता याच्यामध्ये असे याला काळे फळ हिरवे असतात आणि एरंडाच्या बियासारखी बी याच्यामध्ये निघते. आता ही बी घरी नेऊन लावली तर याच्यापासून झाड तयार होईल. अशी बी असते, याच्यामध्ये या बीमध्ये तेल निघतं, या तेलापासून बायोडिझेल बनवतात.
एरंड्याचं.
बायोडिझेल म्हणजे जे आता डिझेल, ग्रीन डिझेल म्हणतात ना, तर ते डिझेल याच्यापासून बनतं, बायोडिझेल. आणि औषधी उपयोगी जर म्हटले तर हे पोटात घ्यायचं नसतं. इंटरनल गुरुजी, इंटरनल प्रयोग याचा करायचा नाही, आतमध्ये पोटात घ्यायचं नाही, कारण हे थोडं विषारी प्रवा वर्गातलं झाड आहे.
राणे एरंडे.
हां, तर ते हे जर घेतलं तुम्हाला डा डायरेक्ट डिसेंट्री लागते. एक जरी तुम्ही तोंडात चावली तर तुमचं अर्ध्या तासात, एक तासात किंवा सकाळपर्यंत पूर्ण पोटातली घाण पूर्ण बाहेर पडते. म्हणजे म्हणून हे पोटात घ्यायचं नसतं. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला मी याचा एक उपयोग सांगतो की जर जखम झालेली असेल, जळालेली असेल किंवा कुठली व्रण, आल्सर, जखम असेल, याचा जर चिकट्या जखमेवर बाहेरून जर प्रयोग केला तर जखम लवकर भरून येते. मी स्वतः हे वापरलेलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे औषधी उपयोगात मी वापरले आहे. दुसरा म्हणजे तुमच्या दाताला छाले आलेले, दाताला म्हणतो हिरड्याला किंवा ओठाला आतून छाले आलेले असला, याचा चीक काढायचा आणि सकाळी त्याने तो चीक त्या अल्सरला लावायचा, लवकर तुमचे अल्सर बरे होतात.
हिरड्या.
अल्सर म्हणजे जखमा कुठल्याही इंटरनल असेल, गिळायचं नाही शक्यतो, गिळल्यानंतर तुम्हाला उलट्या होऊ शकतात ताबडतोब.
हा, सोलल्या आणि.
हे जर रस गिळला गेला, पोटात जर गेला, ताबडतोब तुम्हाला वोमिटिंग सुरू होऊ शकतात. आणखी कोणाला याच्याविषयी काही प्रश्न विचारायचा आहे?
त्याच्या बिया खाल्ल्या ना, बिया जर खा कच्च्या याच्या बिया खातो, खाल्ल्यात बिया तर त्यांनी अं, बेशुद्धपणा येतो.
तेच सांगतो ना मी, अगोदर व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदरच तुम्हाला सांगितलं की विषारी प्रवर्गातील झाड आहे, याचा बाह्य प्रयोग आपण करू शकतो. आंतरप्रयोग करताना तुम्ही कुठलाही वनस्पतीचा प्रयोग करताना तुम्हाला खात्री असेल तरच करायची. सारख्या दिसणाऱ्या कित्येक वनस्पती असतात, बरोबर आहे की नाही? पण प्रयोग करण्यापूर्वी आपल्याला त्याच्याविषयी नॉलेज असेल, आपल्याला परफेक्ट त्याचा अनुभव असेल तरच दुसऱ्याला सजेस्ट करावं. नाही तर आता व्हॉट्सअप डॉक्टर पण भरपूर झालेले आहे, आहे की नाही? ठीक आहे.